मी असं काय केलं की रुद्र लागला रडायला आणि त्याची अशी समजूत काढली. तर राम राम मंडळी, चला सुरुवात करूया आजच्या मिनी व्लॉग. मास्टरच्या सांगण्यावरून जय आला होता सकाळी व्हिडिओ काढण्यासाठी. मी ज्यांना व्हिडिओ कॉलवर बोलत आहे यांना तर तुम्ही ओळखतच असाल, हे आहे धर्मेंद्र यादव सर. आणि मास्तर यांच्या धर्मा मूवी क्रिएशन युट्यूब चॅनल वरती प्रेमांत नावाच्या सिरीज साठी गेले. आपला वन टेक ऍक्ट आणि टेकडी प्रोडक्शन या युट्यूब चॅनलचे सगळं काम माझ्या हातामध्ये सोडून दिलं. आज शाळेला सुट्टी असल्यामुळे रुद्र पण घरी होता आणि आज आम्ही रुद्र सोबत व्हिडिओ करणार. कॅमेरा सुरू केला की रुद्र खूप टेक घेऊ लागला होता, त्यामुळे मी खूप चिडले.
साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए।
आणि त्याच्या मनातली गोष्ट ओळखली आणि मी लगेचच त्याला रागवलं, तर डायरेक्ट रडायला लागला रुद्र मोठ्या मोठ्यानं. आणि आजपासून मी व्हिडिओज करणार नाही म्हणून रडू लागला होता मोठ्या मोठ्यानं. मग त्याला जवळ घेतलं, त्याची समजूत काढली आणि रुद्राला मारल्यामुळे काना खूप खुश होता. कुणी हसायचं नाही रे, आमचा रुद्र लय छान व्हिडिओ करते, हाय का नाही? कमेंट बॉक्स मध्ये सांगा बरं सर्वजण.
हा, सांगा सांगा.
रुद्राला 5 रुपयाच्या डेअरी मिल्कचा आमिष दिला आणि त्याच्याकडून व्हिडिओ कंप्लीट केला आणि सांगितल्याप्रमाणे रुद्राला 5 रुपयाचं डेअरी मिल्क दिलं, तर आमचा रुद्र 5 रुपयामध्ये खुश झाला. आणि हे राहिलेलं वर्कचं काम मी लवकरच कंप्लीट करणार आहे. Bye bye, miss you.